केलेले आहे. मातेकर साहेब बोलल्यानंतर काय आपल्याला प्रश्न उत्तर असेल तर आपण बोलूच, परंतु मेन आमच्या या मेळाव्याचं प्रसिद्धी आपण करावी आणि मेळाव्याबरोबर आठवले साहेबांचा सत्कारसुद्धा या आयोजित केलेला, त्या कार्यक्रमाची योग्य ती प्रसिद्धी पत्रकार मित्रांनी करावी आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आपण पत्रकार मित्र उपस्थित राहावे याचं आमंत्रण देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
त्यांना काय विचारायचं विचारू.
किती संख्येने कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित राहतील?
बोलू.
रिपब्लिकन पक्षाचा मुंबईचा हा मेळावा असल्यामुळे साहजिकच पावसाचे दिवस असल्यामुळे आम्ही हा हॉलमध्ये घेतलेला आहे आणि पावसाचे दिवस असल्यामुळं मैदानी कार्यक्रम करता येत नाही. सगळ्याच पक्षाचे कार्यक्रम हे आता बंदिस्त हॉलमध्ये आहे. या षण्मुखानंद हॉलच्या कार्यक्रमाला रिपब्लिकन पक्षाचे 5000 कार्यकर्ते उपस्थित राहतील अशा पद्धतीने आमची तयारी आहे.
मध्ये कुठे गेले होते?
भाऊ,
ते अत्याचार झाले त्या ठिकाणी बदलापूर.
आगामी काही महिन्यामध्ये निवडणूक होत आहे, त्याचं बिगुल जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांनी फुंकलेलं आहे, वाजवलेलं आहे. तर या मेळाव्याच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्ष प्रचाराचा नारळ फोडतोय का, शुभारंभ करतोय का प्रचाराचा?
ती तयारीच आहे. आठवले साहेबांचा सत्कार हा आमचा निमित्त जरी असला तरी या मेळाव्यामध्ये रिपब्लिकन पक्ष विधानसभेचं बिगुल किंवा आम्ही तिथं नाव फोडणारच आहोत. आणि रिपब्लिकन पक्ष म्हणजे आमच्या नेत्यांनी म्हणजे आठवले साहेब असेल, मातेकर असतील, यांनी आणि वारंवार जाहीर केलेले आहे की रिपब्लिकन पक्ष कमीत कमी 25 जागा मित्र पक्षाकडे मागणार आहे आणि कमीत 10 ते 15 जागेवर निश्चितपणे रिपब्लिकन पक्ष लढेल आणि त्या दृष्टीनेच आमची रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीची बिगुलच आम्ही या मेळाव्यामध्ये वाजवणार आहोत.
आणि या मेळाव्याच्या निमित्त रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाकडून किसान गन्ना हे चिन्ह मिळालेलं आहे. त्याचाही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं वेळोवेळी ठिकठिकाणी या मेळाव्याच्या द्वारे प्रचार करणार आहोत. निवडणुकीच्या पूर्वी हे चिन्ह लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न आमचा पक्ष या माध्यमातून करणार आहे.
मातेकर सर, भारतीय जनता पार्टी सोबत एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, तिथे मुख्यमंत्री आहे, अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि त्यांचे सिटिंग MLA आहेत. मोठा संघर्ष होईल तिकीट वाटपामध्ये. तर आपला जो वाटा आहे तो तुमच्या पदरात पडेल, तुमच्या वाट्याला येईल, याची किती आशा वाटते? आणि
नाही,
या तिन्ही पक्षांकडून योग्य मान राखला जाऊन आपल्यासारखे मोठे आहेत, गौतम भाऊ आहेत, त्यावेळी आणखी एक आहे, त्यांना तिकीट मिळू शकतात.
आमच्या दृष्टीने भाजपबरोबर आमची युती झालेली आहे आणि ही युती झाल्यानंतर मग भाजपने जेव्हा सत्तेत आली भाजप, अगदी आम्ही सुरुवातीच्या काळापासून भाजपबरोबर राहिलो आणि मग ते सत्तेत आल्यानंतर मग ज्या वेळेला ते सत्ताधारी झाले त्यावेळेला इतर अनेक पक्ष देखील त्यांना येऊन मिळू लागले. या मिळू लागले पक्षाचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, त्याच्यामध्ये वाद नाही. परंतु नैतिकदृष्ट्या आम्ही काय त्यांच्या याला बांधील नाही. त्यामुळे आम्हाला ज्या जागा हव्यात आम्ही त्या भाजपच्या कोट्यातून घेणार. भाजपच्या कोट्यामध्ये आम्ही नेहमीसारख्या जागा मागितलेल्या आहेत त्यांच्याकडे, 25-26 जागा आम्ही मागत असतो, ते देतात त्यांच्या पद्धतीनं जागा. आम्हाला यावेळेला अपेक्षा आहे किमान 10 ते 12 जागा तरी या ह्याच्यामध्ये मिळाल्या पाहिजे.
जागा सर मिळायला पाहिजेत म्हणजे त्याला अर्थ नाही राहत ना. जर निवडून येणाऱ्या जागा नसतील आणि पडणाऱ्या जागा जर पदरात पडल्या तर त्याचा फायदा.
नाही, निश्चित आम्ही मागणार म्हणजे ज्या आमचं जिथं बहुमत आहे, आमचे कार्यकर्ते आहेत तिथे निवडणूक लढवणारे कार्यकर्ते आहेत, त्याच आम्ही मागणार ना त्यांच्याकडे.
तुम्ही जर भाजपा बरोबर आहात मागील काही वर्षापासून, तर त्यांची जबाबदारी जाते ना तुम्हाला निवडून आणायची.
नाही, तसं नाही आहे. ते जे आमचे कार्यकर्ते तिथं सक्षम आहेत त्याच जागा आम्ही त्यांच्याकडे मागणार ना. त्यांच्या ज्या निवडून येणाऱ्या जागा आहेत त्या थोडी आम्ही बोलतो की त्या आम्हाला द्या म्हणून. मग ते म्हणतील भाजपच्या ह्याच्यावरतीच तुम्ही भाजपमध्येच या तुम्ही.
बरं, सरकारने दलितांच्या योजनेमधून जो निधी आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणात कपात केलेली आहे, त्यासाठी तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे? सरकारला काय आव्हान करणार?
सरकारने मध्ये
सरकारच्या विविध निधी कुठे असतील मोठ्या
विविध विविध कामासाठी मागासवर्गीयांचा समाजकल्याणचा खात्याचा फंड सरकारने वापरला, त्याचा आम्ही त्या त्या वेळेला निषेध केलेला आहे. ही गोष्ट आम्हाला रिपब्लिकन पक्षाला बिलकुल मान्य नाही, त्यामुळे आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. सरकारने या संदर्भामध्ये चूक सुधारलेली आहे आणि बार्टीच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी सकारात्मक जो आम्हाला निर्णय, जे आम्हाला जे अपेक्षित निर्णय त्यांनी ते गेल्या आठवड्यामध्ये घेतलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा हा फंड वापरला जाणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी असंही आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये आवाहन करतो. इतकंच नव्हे तर अनुसूचित जाती जमातीचा फंड किंवा अनुसूचित जाती जमातीसाठी स्वतंत्र आंध्र प्रदेशात धर्तीवर स्वतंत्र बजेटचा कायदा असावा त्या दृष्टीने सुद्धा रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आम्ही आमचं या विषयावर भांडत राहणार आहोत.
या संदर्भामध्ये मागच्या आठवड्यामध्ये आम्ही महामहिम राज्यपाल महोदयांची भेट घेतली होती. त्यावेळेस मंत्री महोदयांनी आठवले साहेबांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे.
पत्रकार परिषदेनंतर बोलू.
आपला जो फंड जो आहे हा मागासवर्गीयांच्या याचा फंड दुसरीकडे वापरला जातो, या संदर्भात राज्यपाल महोदयांनी योग्य त्या सूचना देऊ असं सांगितलेलं आहे.
आठवले साहेबांच्या सत्काराचा कार्यक्रम याची तारीख आपल्याला का बदलावी लागली?
काय कारण?
सांग का बरं बदलली?
नाही, तारीख बदलणं म्हणजे त्यावेळी मुंबईमध्ये पाऊस होता, मुंबईमध्ये पाऊस होता आणि त्यानंतर राष्ट्रपती येणार होते, त्यावेळी पूर्व मंत्रिमंडळ हे मला वाटतं कोल्हापूर आणि पुणे या ठिकाणी होते.
वातावरण होतं, पाऊस नव्हता, पाऊस होता.
आणि ह्या जी तारीख जी आम्ही ठरवली होती, मग नंतर मी तारीख ठरवलेली आहे. त्याचं कारण एकच आहे की बाबा त्या टायमाला प्रमुख पाहुणे यायला पाहिजे होते, पण त्यावेळी ती गडबड झाली आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आम्ही बोललो की तारीख पुढे ढकललेली चालेल. मग हा दुसरा दुसरा उद्देश आमचा काही नाही.
वाकेकर सर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जे आहे ते कोसळलं होतं. आता महाविकास आघाडी यांनी 1 तारखेपासून जोडे मारो आंदोलन हे सुरू करणार आहे राज्यभरात. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही कसं बघता?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे ज्या ज्या पद्धतीनं तो पुतळा एकदम 8 महिन्याच्या आत कोसळला, ही गोष्ट निश्चितच व्यथित करणारी आहे आणि याची तपासणी व्हावी, याचा संशोधन व्हावं की नेमका याच्यामध्ये कोण दोषी आहेत, त्याचे बनवणारे आर्किटेक्ट दोषी आहेत का त्याला ते उभा करणारे ते दोषी आहेत, ते सगळं त्याची चौकशी व्हावी ही मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही सुरुवातीलाच ही मागणी केलेली आहे, त्याच्यामध्ये वाद नाही आहे. दुसरं काय, चल घे.
राज्यात महायुतीचं सरकार असतानाही तुमच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांना RPIच्या मागच्या सरकारामध्ये पण तुमच्याकडे राज्यमंत्रीपद होतं, तो सन्मान ठेवलेला. मग यावेळेला नेमकं सरकारकडून किंवा मग भारतीय जनता पार्टीकडून तो सन्मान देण्यास दुजाभाव का केला?
दुजाभाव असं म्हणता येत नाही. आता त्यावेळेला आम्हाला त्यांनी शब्द दिला होता, त्याप्रमाणे त्यांनी ते एक राज्यमंत्रीपद आम्हाला दिलं होतं, त्याच्यामध्ये वाद नाही आहे. काही याची कमिटीची सुद्धा पदं त्यावेळेला दिलेली होती. आता बाकी त्यांच्याकडे एवढे पक्ष झालेले आहेत सगळे की त्यामुळे ते कुणाच्याच वाट्याला काय निश्चितपणे येत नाही आहे आणि त्यामुळं आम्हाला देखील ते आमच्या देखील वाट्याला येत नाही आहे, हे आम्ही सतत त्यांना सांगितलेलं आहे.
तर सरकारचा कालावधी संपत आला तरी महामंडळ अजून वाटप नाही केले, काय कारण?
आणि त्या महामंडळाचं त्यांनी वाटपच केलेलं नाही आहे ना कुणालाच.
काय कारण?
1 2 4 काय त्यांनी दिले असतील, परंतु महामंडळाचं त्यांनी वाटपच केलेलं नाही.
नाही, तुम्हाला म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या पदाधिकाऱ्यांना जर म्हाडा आहे, सिडको आहे, महत्वाची जर महामंडळ मिळाली असती पक्षाच्या दृष्टीने
आत्ताशी आम्हाला 2 मिळाली, एक आमचे सिद्धार्थ कासार यांना दिलेलं आहे आणि एक बाळासाहेब गरुड यांना दिलेलं आहे.
माहित आहे.
विरोधी पक्ष.
मग तुम्हाला यांना सदस्य म्हणून त्याच्यावरती सामावून घेतले का?
नाही नाही, त्यांनी अजून काय घेतलंच नाही ना कोणालाच. इतर पक्षातले सुद्धा कोण घेतलेले, जे नवीन येतात. काय झालेलं आहे ट्रेंड, काय सुरू झालेला आहे राजकारणातला आता, जो तो आपला पक्ष सोडून देतोय आणि तिकडे जातो, सत्तेकडे जातो. आणि त्याच्यामध्ये ती त्यांना जेवढी फाटाफूट, आता ते शेवटी सरकार चालवायला बसलेले आहेत, ते फाटाफूट करणारच. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही सतत बरोबर राहिलेलो आहे, पहिल्यापासून बरोबर.
त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं.
तीन निवडणुका आम्ही त्यांच्याबरोबर लढलेलो आहोत. आणि ते अशा वेळेला की ज्या वेळेला भाजपला फार कोणी हेच मानत देखील नव्हतं, त्या वेळेपासून आम्ही त्यांच्याबरोबर गेलेलो आहोत.
पॉलिटिकली अस्पृश्य समजवतो.